अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळींनो, मानवी जीवनात अनेक चढ उतार येत असतात. कधी आयुष्यात सुखाचा शिरकाव होतो तर कधी दुःखाचाही शिरकाव होत असतो. आणि जेव्हा आपल्या आयुष्यात दुःख येते तेव्हा सर्व काही विस्कळीत झाल्यासारखं वाटत असतं. त्याचबरोबर जेव्हा एखादी व्यक्ती ही खूप अस्वस्थ असते तेव्हा त्याला या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी कोणते उपाय करावे हे समजतच नाही. कारण जेव्हा आपल्या आयुष्यात संकट, दुःख, त्रास हे येत असतात तेव्हा आपल्याला विचार करण्याची म्हणजे जी शक्ती असते ती सुद्धा कुठेतरी थांबून जाते आणि आपण एक म्हणजे त्या मा त्या गोष्टीतून बाहेर पडण्यासाठी कुठला मार्ग शोधू शकत नाही. आणि अशा वेळी आपण काहीतरी उपाय करायला हवेत आणि त्याचसाठी मी आज तुम्हाला घेऊन आली आहे माहिती, ती म्हणजे कापूर. कापुराविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. कारण आपल्या दैनंदिन जीवनात जर आपण ह्या कापुराचे म्हणजेच कापुराचे जर आपण योग्य ते उपाय केले रोज तर नक्कीच आपल्या कुटुंबामध्ये ज्या काही अडचणी आहेत, संकट आहेत ते टाळण्यासाठी खूप उपयुक्त ठरतील. चला तर मग आपण जाणून घेऊयात की कापुराचे उपाय केल्याने आपल्याला आपल्या आयुष्यात काय चांगले बदल घडू शकतात. तर मंडळींनो, कापूर आपण जर घरामध्ये जाळला तर घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. त्यामुळे अनेक अडलेली किंवा अडकलेली कामे पूर्ण होतात. कापुराचा सुगंध संपूर्ण घरात पसरवण्यासाठी कापूर जाळण्यापूर्वी तुपात बुडवायचा असतो. असे केल्याने संपूर्ण घर कापुराच्या सुगंधाने दरवळू लागते. चला तर आता पहिला आपण उपाय जाणून घेऊया की कापूर घरात जाळल्यामुळे किंवा कापूर आरतीच्या वेळेस जाळा किंवा तुम्ही असं सहज जेव्हा आपण जो भीमसेनी कापूर आहे, आता खूप लोकांच्या घरात मशीन देखील आहे कापूर जाळण्याची, ती सुद्धा तुम्ही संध्याकाळी लावली, त्यात कापूर टाकला तरीही चालेल. पण हे कापूर जाळल्यामुळे पहिला आपल्यासाठी फायदा होणार आहे तो म्हणजे आपल्यासोबत काही अप्रिय होण्याची जी भीती असते, म्हणजे आपल्यासोबत काही वाईट गोष्टी घडू घडणार आहेत किंवा घडतील, ही जी मनामध्ये भीती असते ती भीती नाहीशी होण्यासाठी खूप मदत होत असते. कसं आहे, जर एखाद्या व्यक्तीला स्वतःच्या किंवा आपल्या कुटुंबासोबत कोणत्याही अप्रिय घटनेची भीती वाटत असेल तर त्याने सकाळ संध्याकाळ घरात कापूर जाळला पाहिजे.
कापूर जाळल्याने त्याचा सुगंध संपूर्ण घरामध्ये पसरतो आणि यासोबतच रोज हनुमान चालिसाचे पठण देखील त्या व्यक्तीने करायला हवे घरामध्ये. असे केल्याने ती अज्ञात जी भीती आहे ती भीती कायमची निघून जाते. हा पहिला फायदा आपण कापूर जाळल्यामुळे घरात होणार आहे. दुसरा फायदा जो होणार आहे तो म्हणजे घरातील जे आर्थिक संकट आहे ते सुद्धा दूर होण्यास मदत होत असते. तर ते कसे? जे लोक सतत आर्थिक संकटाचा सामना करत आहेत आणि या समस्येतून बाहेर पडण्याचा मार्ग शोधण्यात असमर्थ आहेत त्यांना कापुराचा उपाय केल्याने फायदा होऊ शकतो. अशा लोकांनी गुलाबाच्या फुलात कापूर मिसळून मा दुर्गेजवळ सतत त्रेचाळीस दिवस कापूर जाळायचा आहे. असे केल्याने नक्कीच आर्थिक संकट दूर होण्यामध्ये मदत होऊ शकते. तिसरा उपाय जो आहे तो म्हणजे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते कापूर घरात जाळल्याने. कसं? तर ते जर तुमच्या घरात नेहमीच नकारात्मकता असेल, कुटुंबातील सदस्यांना एकमेकांना पाहणे आवडत नाही, सकाळ संध्याकाळ पूजा करताना आपण नक्कीच पूजेमध्ये कापूर जाळणे आवश्यक आहे. असे केल्याने घरातील वातावरण शुद्ध होते आणि तेथे पसरलेली जी नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जात असते. या युक्तीने घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. त्यामुळे आपण घरात नित्यनेमाने सकाळ किंवा संध्याकाळी नक्कीच कपूर हा जाळण्याचा प्रयत्न करावा. नंतरचा फायदा आहे तो म्हणजे वाईट गोष्टी घडू लागतात. ज्या काही आपल्या आयुष्यात वाईट गोष्टी घडतात त्या वाईट गोष्टी घड न घडाव्या यासाठी देखील आपल्याला हा कापूर घरात जाळायचा आहे. तर तो कसा? ज्या लोकांना अनेक प्रयत्न करूनही कामात यश मिळत नाही त्यांनी सकाळ संध्याकाळच्या आरतीच्या वेळी तुपासह कापूर जाळावा. या उपायाने शुभ लाभ होत असतात आणि बिघडलेली कामे ही आपोआप पूर्ण होऊ लागतात आणि या उपायाने घरात धनसंपत्ती मिळण्याची शक्यता देखील खूप प्रमाणामध्ये वाढत असते. त्यामुळेच तुम्हाला आता मी जे चार निश्चित उपाय सांगितले आहेत कापुराचे, जे केल्याने धनाचे योग तर आपल्या आयुष्यामध्ये वाढतातच, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये सकारात्मक ऊर्जा देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढते. आणि आपल्या जर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढली तर आपल्याला नवनवीन विचार आपल्याला सुचतील, एक पॉझिटिव्ह विचार आपल्या मनामध्ये येतील आणि आपण यशस्वी मार्गाकडे मग वाटचाल करू लागतो. आणि नंतरच आपल्या आयुष्यामध्ये जे काही आर्थिक संकट आहे ते आर्थिक संकट देखील दूर होण्यास खूप मोठ्या प्रमाणात मदत होत असते.
त्यामुळेच हे छोटे छोटे जे उपाय आहे कापुराचे घरात जाळल्यामुळे, तर ते उपाय तुम्ही नक्की करून बघा. बघा, असं नाही म्हणत की कापूर जाळला आणि तुम्हाला अचानकपणे धनलाभ होणार आहे, नाही. मी काय म्हणते की घरामध्ये जर तुम्ही जेवढं वातावरण पॉझिटिव्ह ठेवताल, जेवढं सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये असेल, तेवढं सकारात्मक ऊर्जा ती जी आहे ती तुमच्या मनामध्ये, शरीरामध्ये उतरेल आणि काहीतरी करण्याची जिद्द तुमच्या मनामध्ये निर्माण होईल. चांगले चांगले विचार तुमच्या मनामध्ये येण्यास सुरुवात होईल आणि ते सुरुवात झाली की मग तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये अपयश हे येणार नाही आणि एक कॉन्फिडंट येतो की नाही, मी प्रत्येक कामामध्ये यशस्वी होणार. हे सगळ्या गोष्टी जे घडतात ते सकारात्मक ऊर्जेमुळे घडत असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये होईल तेवढं शक्यतो कापूर जाळावा आणि इतरही गोष्टी कराव्यात, जेणेकरून आपल्या घरातील वातावरण हे शुद्ध, धार्मिक आणि सकारात्मकतेने भरलेलं असेल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कापुराचे हे चार निश्चित उपाय कळाले असतीलच, जे केल्याने धनाचे योग आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढीस लागते. तर अशा प्रकारे आजची माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.